अशी गावरान मस्ती.
नाही, फोन केला होता मी त्यांना. हा हा त्या नंबरला पाठवा ना मला स्क्रीनशॉट लगेच. तुम्हाला काय असते ना ते पॅटर्न मी दाखवतो. हा फोटो येईन तुम्हाला, व्हिडिओ पण पाठवतो. हा चालते चालते, लगेच तुम्हाला पाठवून देतो लगेच.
बस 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 बस, कुठं पळाला लगेच?
काम होत जरा महत्वाचं सर, आलो आलो.
नाही नाही नाही, तू बस.
हा लगेच आलो दहा.
कमल्या ऐक, पुढचं बोलू नको, लय राहणार नको. तुला आठ दिवसाच्या वायद्याने मी महिना झाला पैसे दिलेले, पन्नास हजार रुपये व्याजा सकट त्याचे पंचावन्न हजार रुपये झालेत. तुझं अजून व्याज नाही, मुद्दल नाही, काही नाही. कस काय रे, पैसे दे बरं का तू.
हा देतो ना, देणारच आहे.
अरे कधी देणार आहे? काय बुडीतो का काय पैसे? अजून महिना होऊन गेला आता.
हा बोललो होतो, मध्येच काय काय खर्च निघत आहेत.
आता तुझे खर्च बिर्च चालूच असते, मला नको सांगू तुझे खर्च आणि बिर्च. बाकीचे तिकडे नगरला जायला, तिकडे पिक्चर बघायला याला पैसे उडायला आहे तुझ्याकडे. तू आपले गुढीत पैसे दे, नाही तर माहित इतकं वाईट नाही मग.
हो चेअरमन, देणार आहे पैसे राव तुमचे, पण तुम्ही एवढा अरेवर येऊ नका डायरेक्ट. तुम्हाला पैसे देणार आहे एकदा सांगितलं ना राव.
अरे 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 रावीवर येत नसतो चेअरमन, डायरेक्ट रिपीट करीत असतो. तुला अजून चेअरमनचा काच काय माहित नाही. चेअरमनची वसुली तो पाहिलेलीच नाही अजून. आता टांगीत असतो मी आता वर आणि खालून मिरच्याची धुरी देतो.
जरा तोंड आवरा चेअरमन. पैसे घेतले, देणार आहेत पैसे परत तुमचे, व्याजासकट देणार आहे. काय दिले नाही का आतापर्यंत तुमचे? थोडे थोडे का व्हायना करून देऊ राहिलेत ना आम्ही राव.
अरे का
लगेच तुम्ही काय एकदम त्या हाणामारीच्या भाषेवर राहिले हा.
अरे मला माहिती आहे तुझ्याकडून तसे पैसे निघू शकत नाही. मला माहिती आहे ना तू किती पैसे देणार आहे. तसं नुसतं बोलून आपले पैसे आले नाही ना हो कमलेश भाऊ, तर आपण हातपाय बँड करीत असतो. मग तू चेअरमनच्या याच्यावर भोळेपणावर जाऊ नको.
बघा बघा चेअरमन, अहो तुम्ही आमचे कार्यकर्ते आहेत, आम्ही तुमचे कार्यकर्ते आहेत का नाही?
हा.
हा
कार्यकर्ते आणि ते इलेक्शन ते आहे ना, ते वेगळी गोष्ट. मूळ माझा पिढीचा सावकारकीचा धंदा आहे. जर मला पैसे आले नाही ना कमलेश, हे कार्यकर्ता इलेक्शन आणि ते सगळे विसरून जात असतो मी. मूळ म्हणजे आपले पैसे.
अहो, हा पैसे आहेत मूळ, पण आम्ही तुमच्यासाठी काय का ना काही ना केलं ना थोडंफार राव. हा तुमच्यासाठी आम्ही झटलो ना, पळलो ना, वार्डामध्ये प्रगात बघितलं ना सगळं राव.
अरे मस्त केलंय तुमच्यासाठी, मी बी केलंय. मला बाकी माहित नाही. आज संध्याकाळपर्यंत जर पैसे नाही ना आले, तुला मी आहे ना डांबून ठेवत असतो आपल्या मळ्यावरच्या खोलीत आणि चांगली मिरचीची धुरी देतो. मग तुला चेअरमनचा कचका कळेल.
हा बघू बघू कोण तमाशा करत कोण राडा करत. अपमान केलं.
अय अय, काय बडबड करीत होय?
काय सांगायचं तुला गंठे, आहे ते बरं आहे. हे चेअरमन आहेत ना, त्यांच्यासाठी एवढं झटलो केलं. आज थोडंफार दोन पाच पैशांसाठी इकडे तिकडे झालो द्यायला, तर फार चार चौघात पार आपले इज्जतच काढली त्यांनी.
काय काय विषय मला नीट सांग.
अरे त्यांच्याकडून पैसे घेतलेले आहेत, वायदा केलेला आहे, पण त्या वायद्याला मी पैसे नाही देऊ शकलो, पैसा खर्च झाला. आता त्यांना देत तर पार अरे रावची भाषा करून राहिलेत, आणि घरी येईन आणि तमाशा करीन आणि पैसे देईन, आता हत्या बेन करीन. अरे अशी कुठं भाषा असते कराव?
कमलेश, तुला ना राव पैसे बुडवायची अक्कलच नाही.
पैसे बुडवायची अक्कल नाही.
हा, जशी पैसे कमवायला अक्कल लागते ना, तशी पैसे बुडवायला बी अक्कल लागते.
हा
हा,
मी म्हणजे मी काय करू आता म्हणजे
मी तुला आयडिया देतो तसं कर.
कसं? हा चेअरमन तयार होईन.
शंभर टक्के रुपया मागणार नाही तुला.
हायला. भारी आयडिया घंटे. बरं झालं, चल.
हे कामल्या, चेअरमन आले होईस सुरू.
आले का?
हा,
हम्म आता मी ना फाशीच घेतो. ते काय मारतात मला, मीच मारतो.
आतमध्ये जाऊन आरड, आतमध्ये दार लावून घे.
अरे मीच आहे ना, मीच मरतो, मीच फाशी घेतो आणि आहे ना मरतो एकदाचा. हा तुमच्या सावकारकीचा आहे ना धंदाच बंद करून टाकतो मी. नाही तर काय लोक काय आता माहितीच नाहीये.
ए कामल्या कामल्या,
या चेअरमॅनचा ना धंदा बंद करून टाकतो, फाशीच घेतो मी आता.
अहो चेअरमन काय म्हणतोय तो फाशीत काय म्हणतोय?
हे काय
अरे नाही, आपला काही संबंध नाही. त्या पलीकडच्या गल्लीत कोणतरी फाशी घेतली.
घेणार घेणार आहे, मीच फाशी घेणार आहे. मला आहे ना वैताग आलेला आहे, यांनी मला आहे ना लय छळ केलेला आहे माझा शारीरिक मानसिक पैशासाठी. का देणार नाही का आम्ही?
कोणी कोण छळ केला असेल याचा?
हे चेअरमनांनी माझा, मी आता फाशीच घेतो.
अय आपला काही संबंध नाही बरं काय. ते तिकडे पलीकडच्या गल्लीत घेते का कोण घेते, आपलं काय कोणाचं काहीच नाही आपलं. आणि फाशी बिशी नको नको, आपलं काय काय संबंध नाही.
हे काय दोरी काढली मी, आता लटकतो. चेअरमन तुमचा आहे ना धंदाच बंद.
अहो ते तुमचं नाव कमून घेतोय मग?
अय गाठ्या, ते बरं गप ना, जरी माझं नाव घेत असला तू गप, तुला नंतर सांगत सगळं.
हा चालेल.
हा ते कोणाला सांगू नको, त्यांनी माझं नाव घेतलंय म्हणून.
नाही नाही,
हा माझा काही संबंध नाही बरं का.
बर बर,
हे काय काढली दोरी मी आता. आता माझा लय मानसिक शारीरिक छळ झालेला आहे.
गेली गेली. चल जाऊ का? हा, मला चाललंय का चहा पाच,
ओके कॉफी नेस्ले ब्रू तू म्हणशील ती.
कॉफी पाच, कोणती पाच, बुरू पाच नाही तर फुरू पाच. जाऊ का?
ओके.
सरपंच कामल्या गेला,
अरे यायला सांगितलं होतं त्याला संध्याकाळी जा म्हणून, दुपारीच गेला का ते गणपती बघायला?
गणपती बघायला नाही गेला, गणपतीकडेच गेला.
मग कुठं वर कस काय
हा, इथे आत्महत्या केली. अहो चिठ्ठी लिहून ठेवली.
कामलीने आत्महत्या केली?
हा,
व्हायला.
त्याच्यात चेअरमनचं नाव घेतलंय त्यांनी.
हा.
काय उलटा सीन झाला. अरे पण चेअरमनचा काय संबंध आहे याच्यात? कामले आठवण गणित काय तुझी,
चेअरमननी पन्नास हजार रुपये दिले ते कामल्याला व्याजाने.
त्याच्यामुळे गेला होय.
आणि चेअरमन सारखे पैसे द्यायचे त्याला माहिती मी घरी येऊन तमाशा करीन, तू आई बापासमोर तुला हे करीन ते करीन.
आता नाही गुतला गाड्या चेअरमन. हॅलो चेअरमन, अहो या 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 चावडे या, लवकर या. आईला आता काय उलटा सीन झाला बा. म्हणजे कमले बी गेला आणि चेअरमन बी जात असतोय आता.
हा,
पण तुला तू तुला असं वाटतं का हे त्याच्यामुळे झालंय?
शंभर टक्के कामल्याची माझी चर्चा झाली ती. आणि मागाशी चेअरमन बी कामल्याच्या दारात होते.
हा
त्या कामल्या काय ते फाशी चेअरमन व्याजाचे पैसे असं काय ते म्हणत होता.
तुम्ही गेले तिकडं, तिकडं कमल्या गेला आणि तुम्ही इकडे गेले आता.
का म्हणून लगेच फोन केला? कस काय जाईन मी?
ये बा आता काय लिहिलं इथं
म्हणलं फोन.
वाचा.
हॅलो.
चेअरमन मुळे मी आत्महत्या करीत आहे कमलेश जाधव. ती चिठ्ठी आणा इकडं, पोलीस डिपार्टमेंटला द्यावा लागल.
अहो आला सरपंच, आता काय करावं त्या पोराला? कामल्याला मी दिले ते पन्नास हजार रुपये उसने ते द्याय ना म्हणून दोन शब्द बोललो बुवा, म्हणूनच फाशी घेत असतात काय?
अहो पण आता करणार काय, लिहून ठेवलं त्यांनी.
अरे काहीतरी करा राव सरपंच, तेवढं वाचा काय.
आता काय करावं? हे बघा, मी इकडे इकडे प्रकरण मिटलं असतं, पण ह्या गंठ्यानी I witness आहे, गंठ्यानी सगळं बघितलंय, सगळं ऐकलंय, कमल्या बी त्याला भेटलाय, मृत्यूपूर्व जबाब आहे त्याच्याकडं.
बर बर, घंट्या आहे विटनेस आहे.
मग हा
बरं घंट्या ये ना दोन मिनिटं इकडे.
कुठं?
हा ये इकडे. हा घंट्या, आता तूच I witness आहेस.
हा हा
तू एक काम कर ना, तू एक कोणाला म्हणूच नको माझं नाव आहे चिठ्ठीत, आणि तुझ्या समोर तो बॉम्बाला होता मला चेअरमन मुळे फाशी घेतोय आणि हे काय.
मला सांगा, हे प्रकरण दाबायला पोलीस किती पैसे घेते?
पोलीस मस्त पैसे घेते.
मग मला देऊन टाका पैसे.
तुला आहे ना मी एक पाच पन्नास हजार रुपये देतो.
पाच नाही पन्नास.
बरं पन्नास देतो, पण आहे ना हे कुठं बोलायचं नाही.
हा, अजिबात नाही.
त्या मागाशी तिथं घडलेला किस्सा सांगायचा नाही. ते कांबळे आरडत होता मी चेअरमन मुळे फाशी घेतो.
कोण कमलेश ओळखत नाही मी
असं तुला पन्नास हजार देतो, पण पुढं काय बोंबलू नको.
अजिबात.
अरे पोलीस स्टेशनचा नंबर काय एंगेज होतोय काय माहित.
आता कशाला पोलीस स्टेशन त्याचं?
अहो चेअरमन असं कसं गावात एवढं हे झालीये. हा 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 हा
तुम्ही एक काम करा, ती चिठ्ठी आहे ना गंठ्याकडे देऊन टाका. मी माझ्या प गंठ्याला माझ्या पद्धतीने मॅनेज करतो. तुम्ही शांत राहा फक्त, तुम्ही याच्यात काहीच भाग घेऊ नका.
हा
गंठन तू चल घरी.
हम्म चला चला चला. योग सर,
पण त्याचं काय करायचं, कमल्याचं काय करायचं?
ते जाळायचं काय करायचं?
आता कांबल्याने काय केलं ते कुठं चेअरमन मुळे नाही फाशी घेतली, चेअरमन स्वतःचे
तिचं प्रेम भंग झाला असं काय अफेअर वगैरे असेल तिथं.
ठीक ठीक आहे,
ते जीवालाच कटाळा होता तो.
चला कमल्या, ए कमल्या, कमल्या, शाळेला कुठे गेला?
बघतो मी.
मी काय करत जाऊन दे, पन्नास तो भेटते ना आपल्याला.
होय, माझ्या जीवावर कमवतो आणि मलाच देत नाही होय रे.
आ, दोघे घेऊन वाटून तुला आवाज येऊ दे वायतगलो मी बस.
आवाज येऊ वायतागला.
पंचवीस तुझे आणि पंचवीस माझे.
नक्की का?
आता चोरमन कडून आणलाय कडक बंडल.
अय, मला फशीदा होय तुम्ही? हा, घंट्याने पन्नास हजार रुपये आणले आणि कांबल्याने फाशी घेतली ना असे केले, मला फशीदा काय तुम्ही? मला सांगितलं नाही का कांबल्याने फाशी घेतली? सर ओके का?
हा.
मी असं ऐकलं, मला वाटलं काय त्याचं. मला फशीता काय तुम्ही? मला सांगितलं गंठ्याने कांबल्याने फाशी घेतली आणि चिठ्ठी लिहिली आणि पन्नास हजार रुपये आणले तुम्ही, हे कांड करता होय तुम्ही?
अलबत्त्या गलबत्त्या कोण फोडेल खलबत्त्या.
अय कांबली आ गंठ्या सोडीत नसतो मी, थांब.